Bigg Boss हिंदीचा एकोणीसावा सीझन सध्या चांगला चर्चेत आहे. या शोचे तीन आठवडे पूर्ण झालेत. आतापर्यंत या खेळातील प्रत्येक स्पर्धकाचा वेगळा चाहता वर्ग निर्माण झालाय. तसेच या शोमध्ये दिवसेंदिवस अनेक ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहेत. तर कॉमेडियन प्रणित मोरेला महाराष्ट्रातून मोठा पाठिंबा मिळतोय, तर त्याच्या विरोधी टीममधील सदस्यांचे चाहते त्याला ट्रोलही करत आहेत. अलीकडेच अमाल मलिक आणि बसीर अली या स्पर्धकांसह झालेल्या वादामुळे pranit more चांगला चर्चेत आला आणि या संदर्भात बिग बॉस मराठी सीझन पाचचा स्पर्धक आणि कंटेंट क्रिएटर धनंजय पवार म्हणजेच डीपीने प्रणितला पाठिंबा देणारा व्हिडिओ शेअर केलाय. त्यांच्या झालेल्या या भांडणात दोन्ही बाजूने खूप अपशब्द वापरण्यात आले आणि त्यावर प्रणितनेही दोघांना चांगलेच उत्तर दिले. त्यामुळे हे प्रकरण चांगलेच चिघळले. याचाच व्हिडिओ शेअर करत डीपी म्हणाला, हे असं मराठी माणसासोबत होतं, सतत तुच्छ लेखलं जातं, कमी लेखलं जातं. प्रणितची बाजू घेत धनंजयने पुढे असं म्हटलं की जो काही इतिहास घडवायचा तो अख्ख्या महाराष्ट्राने घडवायचा. महाराष्ट्राच्या मनगटात इतका दम आहे म्हणून त्यांनी इतिहास घडवलाय. तुम्ही जे हिंदी लोक आम्हाला ट्रोल करताय, चेष्टा मस्करी करताय, या सगळ्या गोष्टींनी आमची मनं दुखवतायत. प्रणित मोरे या एका मराठी माणसाला जे तुम्ही ट्रोल करताय किंवा त्याच्यासोबत जे किडे करत आहात हे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, लक्षात ठेवा. आज सर्वाधिक सोशल मीडिया वापरणारा वर्ग महाराष्ट्रात आहे. हा जोक नाहीये. प्रणित, तू फक्त लढ. एक मराठी म्हणून अकरा कोटी लोक तुझ्यासोबत आहेत. तर पुढे प्रणितचे कौतुक करत तो म्हणाला, त्याने पुढे असे चांगले खेळत राहावे. तसेच डीपीच्या या व्हिडिओवर अनेक लोकांनी प्रणितला पाठिंबा दर्शवलाय आणि या व्हिडिओवर अनेकांनी सहमती दाखवली आहे. तर डीपीच्या या मताबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी इट्स मज्जा मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या मनगटात इतका दम आहे म्हणून त्यांनी घडवला आहे. आणि हे जे तुम्ही हिंदी लोक आम्हाला ट्रोल करताय, हे असं चेष्टा मस्करी करताय, काय नाही त्या हरकती करताय ना, ह्या सगळ्या गोष्टींमुळं आमची मनं दुखावतात, लक्षात ठेवा. ह्या एका प्रणित मोरेला म्हणजे एका मराठी माणसाला हे जे तुम्ही ट्रोल करताय ना आत घरात बसून, जे काय त्याच्याबरोबर किडे करताय ना, हे अख्खा महाराष्ट्र बघतोय, लक्षात ठेवा. आज सोशल मीडियावरती सगळ्यात पुढं, सगळ्यात जास्त सोशल मीडिया वापरला जाणारा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आज हा मराठी माणूस, बाई जोक नाही, प्रणित तू फक्त लढ, अख्खी अकरा करोड लोक आम्ही तुझ्यासोबत आहोत एक मराठी म्हणून. तुझा खेळ सुंदर आहे, तू खेळतोय सुंदर, खेळत राहा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.